कार्यकर्त्यांच्या भावनेचा, कार्यकर्त्यांच्या विचारांचा आदर आणि सन्मान करत या पुरंदरचं कणखर नेतृत्व माजी आमदार माननीय संजयजी चंदूकाका जगताप यांनी एक निर्णय घेतला आणि हा निर्णय केवळ एक पक्ष प्रवेशापुरता सीमित नाही, तर हा निर्णय आपल्या उद्याच्या पुरंदरच्या भविष्याचा आहे. हा निर्णय इथल्या युवकांच्या बेरोजगाराचा आहे. हा निर्णय इथल्या शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्याला न्याय देण्याचा आहे. हा निर्णय इथल्या महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने आहे. हा निर्णय कुठे ना कुठे आपल्या प्रगतीचा आहे आणि विकासाचा आहे. आणि म्हणून कदाचित भारतीय जनता पार्टी सारख्या पक्षाला या पुरंदरच्या भूमीमधून संजयजी चंदूकाका जगताप यांच्यासारखं एक नेतृत्व लाभणं आणि संजयजी चंदूकाका जगताप यांना भारतीय जनता पार्टी सारख्या पक्षाची साथ लाभणं हे येणाऱ्या काळातलं पुरंदरच्या मातीमधलं अतिशय सुंदर समीकरण आकाराला येणार आहे. आणि त्याची सुरुवात आपल्या उपस्थितीने, आपल्या सर्वांच्या साक्षीने आणि आपल्या सर्वांच्या आनंदाच्या उत्साहाच्या वातावरणामध्ये होते. जोरदार टाळ्या एकदा वाजवूयात आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचं. जसा जसा कार्यक्रम पुढे जाईल, यादी इतकी प्रचंड मोठी आहे. संजयजी चंदूकाका जगताप हे फक्त एका व्यक्तीचं नाव नाहीये, एका विचाराचं नाव आहे आणि त्याच्यासोबत जोडले गेलेले आहेत हजारो असंख्य कार्य. पण आपण इथे सभा मंडपामध्ये बसलेला प्रत्येक व्यक्ती कुठे ना कुठे भारतीय जनता पार्टीच्या विचारा आणि संजयजी चंदूकाका जगताप यांना साथ देण्यासाठी प्रभावित होऊन यासाठी आलेला आहे. आणि म्हणून प्रत्येकाचा प्रवेश, प्रत्येकाची उपस्थिती आज तितकीच तोलामोलाची आणि तितकीच सन्माननीय आहे. म्हणून प्रत्येकाचं या ठिकाणी अतिशय सन्मानपूर्वक स्वागत करत असताना विविध सहकारी संस्था असतील, विधीय कामगार संस्था असतील, त्या ठिकाणी जिल्हा परिषद समिती, पंचायत समितीचे काही मान्यवर, त्यासोबतच सोमेश्वर सहकारी कारखान्याचे काही मान्यवर, त्यासोबतच ग्रामपंचायतचे सर्व सरपंच, उपसरपंच, सदस्य, माजी सदस्य, हे सगळे अनेक याद्यांचा आपण या ठिकाणी जाहीर प्रवेश आपण या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये करणार आहोत. आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने पुन्हा एकदा उपस्थित सर्व मान्यवरांचं मी सहर्ष स्वागत करत आता या ठिकाणी मनोगतासाठी सन्माननीय माननीय श्री PS मेमानेजी यांना मी सन्मानपूर्वक व्यासपीठावरती आमंत्रित करतोय. आपण श्रवण करूया PS मेमानेजी यांना.
उपस्थित सर्व व्यासपीठ आणि आपण ज्या सुख सोहळा पाहण्यासाठी उपस्थित झालेला आहात ते सर्व पुरंदर तालुक्यातील ग्रामस्थ, बंधू भगिनी, माननीय संजयजी चंदूकाका जगताप यांच्या बरोबर गेले 10 वर्ष आम्ही काम करत आहोत. आपल्याला माहिती आहे, माझा ज्या वेळेला उल्लेख करण्यात आलेला आहे, त्यावेळेला 7 गावाची जी भूमिका आहे ही आपल्यासमोर व्यक्त करण्यासाठी थोडासा वेळ मला दिलेला आहे आणि त्या निमित्ताने आम्ही इथे उपस्थित आहोत. सातही गावचे लोक ज्या वेळेला ह्या पुरंदरच्या विमानतळाचा प्रवास 2005 पासून भामास, खेड, खेड, चाकण, दावडी या परिसरातून झाला आणि नदीचा प्रवाह येतो, डोंगर येतात, दऱ्या येतात, आडव्या अनेक प्रकारच्या समस्या, लोकांचा विरोध, त्या पदाधिकाऱ्यांचा विरोध आणि असं करता करता हे 2016ला 23 सप्टेंबर 2016ला या विमानतळाची घोषणा या पुरंदर तालुक्यात होईल अशी करण्यात आलेली आहे. आणि तेव्हापासून या विमानतळ बाधित 7 गावामध्ये या शेतकऱ्यांची मनाची खूप हलचल निर्माण झाली. महात्मा गांधीजींना एक प्रश्न विचारण्यात आलेला होता की तुम्हाला देव भेटला तर कोणता देव भेटावा आणि कोणता देव भेटण्यासाठी तुम्हाला आवडेल? तेव्हा त्यांनी सांगितलं तुम्हाला दरिद्री नारायण हा देव भेटावा आणि त्याला भेटायला मला आवडेल. पुढचा प्रश्न विचारला असं का? तेव्हा त्यांनी सांगितलं का दरिद्री नारायण गरिबांचं नेतृत्व करतो, म्हणून हे जे सामान्य लोक आहेत तुमच्यापर्यंत येऊ शकत नाहीत, पोचू शकत नाहीत. या 7 गावच्या पीडित लोकांचं, बाधित लोकांचं नेतृत्व आम्ही 4 लोक करतो, त्याच्यामध्ये मी आहे. आणि जे सक्षम आहेत, बोलू शकतात, दुःख मांडू शकतात, त्या लोकांचं नेतृत्व आम्ही करत नाही. म्हणजे गरीब आहेत, सामान्य आहेत, आपल्या शेतीवर उपजीविका करतात, पोटापाण्याचा प्रश्न त्याच्यावर आहे, रोजीरोटीचा प्रश्न आहे आणि हा प्रश्न आम्ही ओरडून इथे सांगत आहोत. 7000 एकर जमीन त्याच्यात जाणार, 850 घरं आहेत, 1300 घरं बाधित म्हणजे त्यांना झळ पोचणारी आहे. आणि या लोकांनी जायचं कुठे, खायचं काय, अनेक प्रकारचे प्रश्न हा वाचून आमच्या समोर आहेत आणि हा टाहू आम्ही शासनापर्यंत पोहोचवत आहोत. अनेक प्रकारचे आंदोलनं, उपोषणं आम्ही केलेले आहेत. तालुक्याच्या अनेक लोकांना आम्ही मदत केली, पण अनेक प्रसंगाला आम्हाला सगळ्यांना सोडून दिलं. फक्त एकच आशेचा किरण आमच्या समोर उभा टाकला आणि ते माननीय माजी आमदार संजयजी जगताप साहेब यांनी आमची व्यथा जाणली, आमची समस्या जाणली, आमच्या पुढे काय समस्या येतील हे सगळं जाणलं आणि आम्हाला आत्तापर्यंत आधार देत आले. म्हणून एवढीच विनंती त्यांना आहे, जसा आमचा हात आतापर्यंत आमदार साहेबांनी धरलेला आहे, आपण एका सत्तेच्या पक्षात जाणार आहोत तेव्हा या लोकांची समस्या आमची तिथपर्यंत मांडा. आपल्या सगळ्यांना गमत वाटते की विमानतळ झाल्यानंतर विकास होईल. मी 2-3 विमानतळ आम्ही पाहून आलो. हे नवी मुंबईचं विमानतळ पाहिलं, कसला विकास झाला तिथे आजूबाजूला. शिर्डीचं विमानतळ पाहिलं, कसला विकास झाला आजूबाजूला. <clears throat> 300 एकर जमीन घेतल्यानंतर 1300 झाली.
7,000 एकर आहे. आम्ही जात्यात आहोत, पण आपण सुपात आहात. आपल्या सगळ्यांना ही समस्या भेडसावणार आहे. इथे पाहिलं, अनेक तज्ज्ञांचा आम्ही मुलाखती घेतल्या, अभ्यास केला. तांत्रिक समस्या इथे 1000 प्रकारच्या आहेत, 19 प्रकारच्या टेकड्या. हे वातावरण, 9 महिने हवा पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहते, 90% तिचं दाब प्रमाण. 3 महिने हवा पूर्वेकडून पश्चिमेकडे जाते, 45% फक्त दाब प्रमाण. आणि अशा ठिकाणी जागतिक विमानतळाचे निकष पाहिले तर बसत नाहीत. खूप अभ्यास याच्यावरती आम्ही केलेला आहे. <clears throat> मान्य आमदार साहेब मुख्यमंत्र्यांच्या समोर या निमित्ताने हा प्रश्न निश्चितपणे मांडतील. आपण कृपया आग्रह धरू नका. जिथे रिकामी जागा आहे, 7,000 एकर जमिनी पूर्ण बागायती आहे, 3-3 पिकं एक वर्षात घेतात लोक, जवळ बाजारपेठ आहे, शिक्षणाच्या सुविधा आहेत, माहेरघर पुणे जवळ आहे, अशा ठिकाणी हे सगळं सोडायचं आणि दुसऱ्या ठिकाणी जायचं. पुनर्वसन नरक आहे, लोकांना सोसणं शक्य नाही. नुसते मोजणे आले म्हणून आमचे वामन तात्या प्राण सोडून गेले. विमानतळ आलं म्हणून आमचे शंकर दौलत मेमाने <clears throat> 20 प्राशन करून आत्महत्या केली. खूप समस्या आहेत. ठीक आहे, आमदार साहेबांच्या बरोबर आम्ही आतापर्यंत आहोत, आमदार साहेब आमच्या बरोबर आहेत. सात गावचे लोक शेवटपर्यंत आमदार साहेबांच्या बरोबर आम्ही निश्चितपणे राहणार आहोत. <clears throat> फक्त एवढीच विनंती राहील की आमची फरफट होऊ नये, आगीतून उठून फुफुट्यात पडू नये, अशी स्थिती आम्हा शेतकऱ्यांची होऊ नये म्हणून हा प्रश्न आपण सोडवावा. जिथे रिकामी जागा आहे अशा ठिकाणी निश्चितपणे हा प्रकल्प न्यावा आणि या सात गावच्या लोकांना आपण न्याय द्यावा, ही समस्या आपल्या समोर मांडतो. आणि वेळेची खूपच कमतरता आहे, पाठीमागून सूचना येतात, बरंचसं काही बोलायचं होतं, परंतु वेळाबाई बोलता येत नाही, वेळोवेळी बोललेलो आहे. आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही सगळेजण आमच्या बरोबर राहा. आमदार साहेब आमच्या बरोबर आहेत, आम्ही त्यांच्याबरोबर निश्चितपणे राहू, शेवटपर्यंत त्यांची साथ सोडणार नाही. धन्यवाद.